नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असा. शीतल चॅनल तुमचं खूप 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 स्वागत आहे. पाहू शकता. आणि सर्वात आधी सर्वांना हॅप्पी होळी. आणि होळीच्या दिवशीचे दुसऱ्या दिवशी धुलवड असते, त्या दिवशीचे आमचे हे आम्ही जो एन्जॉय केलेला आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. कशा पद्धतीने आम्ही सर्व सोसायटीमधल्या लेडीज, जेंट्स, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत, लेडीजपर्यंत, आणि हे विशेष म्हणजे आमच्या सोसायटीतल्या सोडून बाजूच्याही सोसायटीतल्या लेडीज आल्या होत्या. एवढं सारं एन्जॉय चालला होता, इतकं धुमाकूळ घातला होता आम्ही सर्वांनी की काही बोलाय नको. छान अशी गाणीसुद्धा लावली होती, त्यात मी ॲड नाही केलेली गाणी, पण गाणी आम्ही लावून नाचत होतो. छान मस्त एन्जॉय केला खूप. एक दिवस छान असं रिलॅक्स वाटलं सर्वांनाच. आणि सर्वांना म्हणजे हा दिवस मी तर पहिल्यांदाच म्हणजे रंगपंचमी अशी एवढ्या जोरदार पहिल्यांदा खेळलेली आहे माझ्या आयुष्यामध्ये. तुम्हीही अशीच रंगपंचमी छान छान पद्धतीने खेळले आहात का? आणि हा व्हिडिओ कुठून बघत आहात? लाईक सबस्क्राईब करा शीतल चॅनलला.